केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड घनसावंगी तालुक्यातील भाजपचे नेते सतीश घाटगे पाटील यांच्या विकासाभिमुख नेतृत्वातून व प्रामाणिक करदात्यांच्या महाराष्ट्र सरकारच्या सहकार्यातून अंबड तालुक्यातील नालेवाडीत 70 लाखांच्या कामांचे लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रम आज रविवार रोजी 11 वाजता संपन्न होणार आहे. यामध्ये मारुती मंदिरात स्वखर्चातून फरशी काम, पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी नवीन रोहित्र, रोकडेश्वर मंदिर ते दिलीप बांगर घरापर्यंतचा रस्ता, नालेवाडी चर्मापुरी नदीवरील पूल, गणपतनगर झोपडपट्टी अंतर्गत 4 सिमेंट रस्ते, नालेवाडी ते रामगव्हाण रस्ता दुरुस्तीचे काम या कामांचे लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तर गावातील भूमिगत गटार नाली काम, रोकडेश्वर संस्थान परिसरात आरफा डायमंड एम्पोरियम. आमच्याकडे इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, खेळणी, शालेय साहित्य होलसेल व रिटेल दरात मिळतील. आमचा पत्ता सराफ बाजार रोड, शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. संपर्क 9922608361.
फेवर ब्लॉक काम, नालेवाडी भांबेरी डांबरी रस्त्यापासून टाका साठवण तलावपर्यंत शिवपांदण रस्ता यांचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. या 70 लाखांच्या विकासाभिमुख सोहळ्यासाठी अंबड घनसावंगी तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारींसह सर्वसामान्य जनतेने उपस्थित राहून भाजपचे नेते सतीश घाटगे पाटील यांचे विकासाभिमुख नेतृत्व जवळून पाहावे, असे आवाहन नालेवाडीच्या सरपंच कालिंदा अरुण घुगे, उपसरपंच आशा राजेंद्र बांगर, सदस्य अरुण घुगे, राधाबाई घुगे, बाजीराव घुगे, ज्योती पाटेकर, अरविंद बांगर, संगीता खाडे, उषा केकाण, ज्योती सातपुते व समस्त नालेवाडी गावकरी मंडळीने केले आहे. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.